साहेब, सावंतवाडीमध्ये तुम्ही म्हटलं की दर 10,000चा होता, तो मतांचा दर 25,000 पर्यंत गेलेला.
काय 1 लाखापर्यंत पण जातील. मर्यादा आहेत, डेडलाईन आहे किंवा कुठे काय बाउंड्री आहे, काय नाही. पैशाचा दुरुपयोग होऊ नये म्हणून तर मी परवा मालवणमध्ये जे काय केलं. अहो, ही गरिबांची निवडणूक आहे. कोण अपक्ष आमचं सोडून द्यावं, पण कोण अपक्ष उभा आहे, कोण गरीब उभा आहे, घरातलं सगळं म्हणजे मोटरसायकल विकून उभा आहे, त्यांनी कुठे जावं, कशा निवडणुका लढवाव्यात, आमचं सोडून द्या, आमचं जे काय होईल ते आम्ही बघून घेऊ. ही प्रवृत्ती कुठली आहे, ही कुठली सिस्टम आणताय, हे कुठलं कल्चर आणताय तुम्ही जिल्ह्यामध्ये? या कल्चरच्या, या अपप्रवृत्तीच्या विरोधात आम्ही आहोत. म्हणून आम्ही परवाचा स्टँड घेतला की आता अति होतंय. हे काय 1 लाख काय 10 लाख करते, ह्यांचा काय कुठे जातंय, काय त्यांच्याकडे बघून वाटतंय असं कुठे काय त्यांचं जातंय, मस्त आहे ना सगळं चकाचक. म्हणून मला कोणावर वैयक्तिक टीका करायची नाही. मी वैयक्तिक टीका, मी त्यांचाही सगळ्यांचा आदर करतो, सगळ्या नेत्यांचा आदर करतो, एकाही कोणावर मी टीका केलेली नाही. मी फक्त सिस्टमच्या विरोधात आहे. ही जी सिस्टम चालू आहे, पैसे घेऊन मतदारांना पैसे देऊन मतं विकत घेण्याची, ह्या अपप्रवृत्तीला आमचा विरोध आहे आणि तो विरोध राहील.